शेवटच्या मान्यवरांची भावना व्यक्त होईपर्यंत कोणी जागेवरून उठू नये.
दोनच वाक्यामध्ये मी एका अपराजित योद्धा मण्याबद्दलच्या भावना या ठिकाणी व्यक्त करतो. विज्ञानाला आपण पुढं चाललोय तसं माणसाचं पशुतुल्य आचरण वाढत चाललंय, पण एका पशुनं लाखो करोडो माणसांच्या मनामध्ये अंतःकरणामध्ये घर करून एका मानवतेची उंची गाठण्याचं काम हे एका मन्या बैलाने केलेलं आहे. ही मानवतेची उंची ही इतिहासामध्ये नोंद करण्यासारखी आहे आणि म्हणून निश्चितपणाने इतिहास त्याची नोंद घेईल. रामकृष्ण आणि हरी आणि आपल्या संतांनी मानवतेकडून ईश्वराकडे वाटचाल केली, पण आज मिंडे महाराज तुम्ही मण्यामध्ये त्या ठिकाणी विठ्ठलाचं रूप पाहिलं. आमचे राजू शेठ जवळेकर आणि बाळासाहेब जवळेकर यांनी या ठिकाणी मण्याची मूर्ती स्थापन केली आणि खऱ्या अर्थानं पंढरीच्या पांडुरंगाचं रूप त्याच्यामध्ये पाहिलं. आणि म्हणून माणसानं सोडा, एका पशुनं देखील या काळामध्ये ईश्वरात्वाकडे वाटचाल केलेली आहे आणि ईश्वराचं रूप आपण त्याच्यात पाहिलेलं आहे. अशा प्रकारची अफाट कृती आणि आपल्या अंतःकरणाचं ठाव घेण्याचं काम ज्या अपराजित उद्यानं या ठिकाणी मण्या बैलाने केलेलं आहे, अशा एका ज्याचं वर्णन आपण पशु म्हणून करू शकत नाही, तर ज्याचं एक मानवतेची उंची गाठलेला आणि ईश्वराची उंची गाठलेला या बैलाला आपल्या सगळ्यांच्या वतीनं, आमच्या बुट्टे पाटील परिवाराच्या वतीनं, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नम्र अभिवादन करतो. आणि त्यांची कीर्ती राजू शेठ जवळेकर, बाळासाहेब जवळेकर आणि त्यांचं कुटुंब हे भविष्यात देखील अशाच प्रकारे उंच फडकवत ठेवतील अशा प्रकारची सद्भावना व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
यानंतर बाबा शेठ काळे आणि त्यानंतर शिरूर हवेलीमधून मंगलदास बांदल, प्रदीप कंद या दोन मान्यवरांना विनंती आहे.
हे पहा, या ठिकाणी सर्व मंडळींना विनंती आहे, पाच मिनिटं कोणी उठू नका, विनंती.
हे पहा थोडं.
जवळकर बंधूंची विनंती.